अयोध्येतील रामलला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त गुजराती मित्र मंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात दीपोत्सव साजरा करण्यात आला.
अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त गुजराती मित्रमंडळाच्या वतीनं दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाआरती करण्यात येऊन महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी गुजराती मित्रमंडळाचे अध्यक्ष मुकेश मेहता, सचिव जयेश पटेल, कांतीलाल पटेल, गुजराती युवा फोरमचे अध्यक्ष धर्मेश राडिया, सचिव मयूर जागाणी, अतुल पटेल, विजयभाई पटेल, केशवभाई रामभिया यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी गुजराती महिला मंडळाच्या अध्यक्षा पारुल पटेल, सचिव प्रज्ञा ठक्कर, सर्व पदाधिकारी आणि सभासदांनी परिश्रम घेतले.
राम जन्म प्राण प्रतिष्ठाचा महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला आणि समाज बांधवापैकी सर्व बांधव या आयोजनमध्ये आनंदाने उत्साहित होऊन सहभागी झाले होते. आणि सकाळी आम्ही आमच्या बांधवांची शोभायात्रा काढलेली होती. शोभायात्रेनंतर दिल्ली अयोध्याहून जे प्रक्षेपण होत होतं ते प्रक्षेपण मोठ्या स्क्रीनवर सगळ्यांना दाखवण्यात आले होते. नंतर महाप्रसादीचा सगळ्यांनी महाप्रसादी घेतली आणि नंतर मुंबईहून खास भजन करण्याकरता जे गायक कलाकार आले होते त्यांच्या गायकी सगळ्यांनी अनुभवली, त्याचा आनंद घेतला आणि आत्ता 6:30 वाजता आम्ही दीप प्रज्वलित करून दीपोत्सव सुद्धा साजरा केला.